आज खरं तर हापूस आंब्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात घरोघरी आणलं जातं. आंब्याच्या राजाला अर्थात हापूसला यंदा अनेक संकटांना मात्र तोंड द्यावं लागतंय. लहरी हवामान आणि अनेक संकटावर मात करत आंबा मार्केटमध्ये येतोय, पण त्याला चांगल्या दरासाठी आणि चांगल्या गुणवत्तेच्या शंकांनाही तोंड द्यावं लागतंय. आज अक्षय तृतीयेनिमित्त हापूस उत्पादक पट्ट्यात काय चाललंय ते जाणून घेणार हा रिपोर्ट.
सध्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आंबा उत्पादकांची आंब्याची काढणी, पॅकिंग आणि तो विक्रीसाठी पाठवण्याची लगबग सुरू आहे. दरवर्षी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खाडीच्या भागात आंब्याची काढणी लवकर होते. यंदा आंब्याला चांगली फळधारणी झाली होती, पण अवकाळी पाऊस आणि लांबलेली थंडी याचा परिणाम झाला आणि आंब्याचं उत्पादन काही प्रमाणात घटलं. परिणामी यंदा आंबा महाग राहण्याची शक्यता जास्त आहे.
मार्केटमध्ये परिस्थिती थोडी वेगळी आहे की आंब्याचे यंदा तरी भाव की गेल्या वर्षी एप्रिल महिन्याच्या 15 तारीखला आंब्याचे भाव गडगडले होते पूर्ण, पण यंदा भाव परत उलट होत चाललेत की यंदा वाढत चाललेत. एक 8 दिवसापूर्वीपासून 100-200 रुपये पेटीला दर वाढत चाललेला आहे.
यंदा रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे आंब्याच्या उत्पादनात बरीच घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. आंबा उत्पादक शेतकरी हवामानातल्या बदलांमुळे त्रस्त आहे. आंब्याच्या उत्पादनात किमान 40% घट झाल्याचं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे यंदा खायलाच आंबा कमी पडेल, तसंच कॅनिंगला सुद्धा आंबा कमी पडेल असा अंदाज वर्तवला जातोय.
यंदा आमच्याकडे कॅनिंगवाल्यांना सुद्धा आंबा मिळेल की नाही ही शंका आहे कॅनिंग फॅक्टरीला, मग इतका आंबा कमी आहे.
कशामुळे झालं असेल असं वाटतं?
नाही, निसर्ग, हे सर्व निसर्ग, निसर्गाच्या बदलामुळे, निसर्गामध्ये सातत्यता नसल्यामुळे हे असं होतंय.
आतापर्यंत आम्ही आंबा उत्पादकांना विचारलं तर त्यांनी ग्राहकांच्या मध्ये रसायनांच्या वापराबद्दल होत असलेली जागरूकता आणि बदलणाऱ्या हवामानामुळे रसायनांचा वाढत असलेला वापर लक्षात घेऊन आंब्याची शेती करणं कठीण होत चालल्याचं नमूद केलं.
आम्ही कल्टार वापरत नाही. कल्टार वापरणाऱ्यांना त्याचा तात्कालिक फायदा मिळू शकतो, परंतु कल्टार वापरल्यानंतर झाडाला होणारं जे नुकसान आहे त्याचा अनेक अज्ञानी शेतकरी विचार करत नाहीत आणि तात्पुरत्या फायद्याचा विचार केला जातो. काही दिवसातच त्या झाडाची उत्पादकता नाहीशी होते. यासंबंधी अधिक लोकजागरण होण्याची आवश्यकता आहे. रासायनिक खतांच्या बाबतीत आवश्यक ती रासायनिक खतं योग्य प्रमाणात वापरावीत असं माझं वैयक्तिक मत आहे.
यंदा आंब्याचं पीक मुबलक होतं, पण अचानक बदलणाऱ्या हवामानाचा या पिकाला फटका बसला. पर्यायानं आंबा स्वस्त होण्याच्या ऐवजी त्याची तेजीकडे वाटचाल सुरू आहे. आजही अक्षय तृतीयेला बाजारातली आंब्याची आवक विक्रमी झालेली नाही. मर्यादित स्वरूपात येणारा आंबाच हवामानातल्या बदलाचा किती परिणाम होतोय याचा संकेत देणारा ठरतो आहे. Shivaji Gore, news18 Lokmat, Harne, Ratnagiri.